दोन हजार करोडचा डिरेक्टर, एक हजार करोडचा विलन, नऊशे करोडचा हिरो, सातशे करोडचा सपोर्टिंग ऍक्टर, दोन ऑस्कर विजेते म्युझिक माएस्ट्रो, आठ ऑस्कर जिंकलेली VFX कंपनी आणि एक आजपर्यंतचा सर्वात मोठा चित्रपट. तुम्हाला आतापर्यंत कळलंच असेल मी नेमकं कशाबद्दल बोलतेय. तर मी Namit Malhotra आणि दंगल फेम Nitesh Tiwari यांच्या मॅग्नम ओपस रामायणबद्दलच बोलतेय. या चित्रपटाची खूप चर्चा सुरू होतीच, पण तीन जुलैला या चित्रपटाने आपली पहिली झलक सादर केली आणि सिने लवर्स पार वेडे झाले. काही ठिकाणी अशाही कमेंट्स पाहायला मिळाल्या की हा तीन मिनिटांचा फर्स्ट ग्लिम्स अख्ख्या Adipurush चित्रपटापेक्षा शंभर पटीने सरस आहे. एकीकडे नितेश तिवारींच्या रामायणाचा गाजावाजा होतोय तर दुसरीकडे ओम राऊत सोबत आदिपुरुषला प्रचंड ट्रोल केलं जात आहे. तशा आगामी रामायण चित्रपटाकडून सगळ्यांना खूपच अपेक्षा आहेत. त्यामुळे आदिपुरुषचा डाग नितेश तिवारींचं रामायण पुसून काढणार का? रामायण कसा सरस ठरू शकतो जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. दोन वर्षांपूर्वी रामायणावर आधारित एक VFX आणि सीजीआयने भरलेला चित्रपट रिलीज झाला होता, तो म्हणजे Adipurush. सुरुवातीला सर्वांनाच वाटलं की हा चित्रपट मार्केट खाऊन टाकेल, कारण एकतर भगवान श्रीराम म्हणजे श्रद्धेचा विषय, त्यात रामायण भारताचं सर्वात मोठं महाकाव्य, त्यातच श्रीराम यांची भूमिका साकारत होता रेबल स्टार प्रभास, त्यामुळे हा चित्रपट गाजणार असं सगळ्यांनाच वाटलं होतं. पण झालं त्याच्या नेमकं उलट. चित्रपटाचं गणलेलं VFX, डायलॉग्स आणि एकंदरीत स्टोरीमुळे प्रचंड निगेटिव्हिटी याला मिळाली आणि Adipurush Box Office बॉम्ब ठरला. यालाच एक वर्ष सरतं न सरतं त्यातच Namit Malhotra आणि डिरेक्टर Nitesh Tiwari यांनी पुन्हा एकदा भव्य दिव्य रामायण मूव्हीची घोषणा केली. त्यातच श्रीराम यांच्या भूमिकेत Ranbir Kapoor, सीतेच्या भूमिकेत Sai Pallavi आणि रावणाच्या भूमिकेत रॉकिंग स्टार Yash असल्यामुळे सगळ्यांनाच याची उत्सुकता लागली होती. मध्यंतरी रणबीर आणि साई पल्लवीचा एक फोटो सुद्धा व्हायरल झाला होता. पण नुकतंच याचं फर्स्ट ग्लिम्स आल्यानंतर सोशल मीडियावर यांच्या प्रत्येक फ्रेमला भयंकर प्रेम मिळालं. यात कास्टमधल्या पाच जणांची नावं ऑफिशियली रिव्हील्ड केली गेली. ते म्हणजे प्रभू श्रीराम यांच्या भूमिकेत Ranbir Kapoor, रावणाच्या भूमिकेत Yash, सीता मातेच्या भूमिकेत Sai Pallavi, पवनपुत्र हनुमानांच्या भूमिकेत Sunny Deol आणि लक्ष्मण यांच्या भूमिकेत रवी दुबे. पण यासोबतच याची रुमर्ड कास्ट सुद्धा सर्वात मोठा चर्चेचा विषय. तर कोण येथे रामायणमधले कलाकार जाणून घेऊया. तर रामायणामध्ये राजा दशरथ यांची भूमिका अरुण गोविल करणार आहेत, ज्यांची रामानंद सागर यांच्या सिरियलमधील प्रभू श्रीरामांची भूमिका जगभरात प्रचंड गाजलेली होती. भगवान शिव यांच्या भूमिकेसाठी मोहित रैनाचं नाव पुढे येत आहे. याआधी आपण सिरियलमधून मोहितने साकारलेले महादेव तर पाहिलेच आहेत. या व्यतिरिक्त विवेक ओबेरॉय यामध्ये विद्युत जीवाची भूमिका साकारणार आहे. विद्युत जीवा हा शूर्पणखाचा पती होता. आता शूर्पणखा नाव समोर आलंच आहे तर ही भूमिका अभिनेत्री रकुलप्रीत सिंग साकारणार असल्याचं म्हटलं जात आहे.
याशिवाय आपल्या मराठमोळ्या आदिनाथ कोठारेला महत्वाचा रोल या चित्रपटात मिळालाय, ते म्हणजे श्रीराम यांचे बंधू भरत. आणखी दोन मराठी व्यक्तिमत्वांची नावं पुढे येत आहेत, ते म्हणजे अभिनेते अजिंक्य देव आणि सिनेमॅटोग्राफर महेश लिमये. कुणाल कपूर हा इंद्रदेवाच्या भूमिकेत दिसू शकतो, तर काजल अग्रवाल ही रावणाची पत्नी मंदोदरी साकारणार असल्याचं सांगितलं जातंय. लारा दत्ताला कैकेयीचा रोल दिला गेलाय, तर इंदिरा कृष्णन यांना माता कौसल्या यांचा रोल मिळालाय. बरं, ही भली मोठी स्टारकास्ट इथे संपत नाही. काही रुमर्सनुसार चित्रपटात अनिल कपूर हे राजा जनक यांच्या भूमिकेत, तर बिग बी अमिताभ बच्चन यांना जटायूचा रोल दिला गेलाय असं म्हटलं जातंय. अजून एक महत्वाचं नाव या स्टारकास्टमध्ये ते म्हणजे विक्रांत मेसी. तर विक्रांत हा मेघनाथच्या भूमिकेत दिसू शकतो. विजय सेतुपतीचं नाव बिभीषणासाठी पुढे येत आहे आणि कुंभकर्णासाठी बॉबी देओलच्या नावाची चर्चा आहे. मल्टी स्टारकास्ट बरोबरच रामायण हा हिंदीतला पहिला सर्वाधिक बजेट असणारा चित्रपट असणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रामायणचं एकूण बजेट आठशे पस्तीस कोटी असून हा all time big budget cinema चक्क दोन पार्ट्समध्ये रिलीज होणार आहे. याची अजून एक चांगली बाजू म्हणजे हॉलिवूडचे greatest music composer Hans Zimmer आणि भारताचे लेजंड AR Rahman हे दोघं या चित्रपटाला म्युझिक देणार आहेत. पहिल्यांदाच हे दोन ऑस्कर विनिंग दिग्गज एखाद्या चित्रपटासाठी एकत्र येत आहेत. याशिवाय आठ वेळा ऑस्कर पुरस्कार जिंकणारी DNEG ही VFX कंपनी रामायणाच्या व्हीएफएक्सचं काम करणार आहे. आतापर्यंत प्रभू श्रीराम यांची भूमिका जरी अनेक अभिनेत्यांनी साकारली असली तरी अरुण गोविल, गुरमीत चौधरी, जितेंद्र यांनी साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांच्या विशेष लक्षात आहेत. त्यामुळे आता चित्रपटात Ranbir Kapoor प्रभू श्रीराम कसे साकारणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष आहे. रामायण या चित्रपटाचा पहिला भाग दोन हजार सव्वीसच्या दिवाळीत रिलीज होणार आहे आणि दोन हजार सत्तावीसच्या दिवाळीत दुसरा भाग रिलीज होणार आहे. आता हा बिग बजेट रामायण चित्रपट बॉक्स ऑफिसवर एक हजार कोटींचा टप्पा पार करेल असा अंदाज तर आत्तापासूनच बांधण्यात येतोय. तसं रामायणावर बरेच चित्रपट आले, त्यात रामानंद सागर यांनी साकारलेल्या रामायणाने तर इतिहासच रचलाय. संपूर्ण देश त्यावेळी एकत्र रामायण पाहायचा. पण आजच्या आधुनिक काळात रामायण बनवण्याचं धनुष्य Namit Malhotra आणि Nitesh Tiwari यांनी पेललंय. त्यामुळे आता हा चित्रपट बॉक्स ऑफिसचे सगळे रेकॉर्ड मोडून काढतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.